नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे एकदम कुरकुरीत असा डोसा. हा डोसा आहे रेशनच्या तांदळापासून बनवलेला आणि सोबतच बनवलेली आहे बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी. बऱ्याच वेळेस आपण डोसा बनवतो पण आपला डोसा एकदम क्रिस्पी होत नाही, तो एकदम जाड होतो. पण हा डोसा पसरवण्याची पण एक ट्रिक असते. चला तर मग पाहू हा क्रिस्पी डोसा बिना स्किप करता कसा बनवला ते पाहू. इथे मला डोसा बनवण्यासाठी तांदूळ हवेत आणि मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल, पटणी घेतली तर चालेल किंवा कोलम घेतला तर चालेल, पण एकदम जुना तांदूळ घ्या. इथे मी एका वाटीच्या साहाय्याने 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने मी उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे मी आता हे तांदूळ स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि डाळसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. 1 वाटी मी पोहे घेतलेले आहेत. इथे एक मोठा चमचा मी चण्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. इथे मी हे पोहे नंतर घालणार आहे, त्यामुळे हे पोहे मी साईडलाच ठेवून देते. आणि इथे मी डाळ आता स्वच्छ धुवून घेते आणि तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेते. इथे मी 2-3 वेळा तांदूळ धुवून घेते, कारण हा रेशनचा तांदूळ आहे, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेते. इथे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तसेच ह्या उडदाच्या डाळीमध्ये मी चण्याची डाळ आणि मेथीचे दाणे ह्या उडदाच्या डाळीमध्येच भिजत घातलेले आहेत. इथे डोश्यासाठी घातलेले हे डाळ आणि तांदूळ मी दिवसभर भिजत ठेवणार आहे, त्यामुळे हे झाकून ठेवते. इथे आता रात्र झालेली आहे आणि हे छान भिजलेलं आहे. मी आता हे वाटून घेते. इथे मी पहिले आता डाळ वाटून घेते, उडदाची डाळ. तुम्ही रात्रीसुद्धा भिजत ठेवलं तरी चालेल, रात्रभर भिजत ठेवून सकाळी वाटलं तरी चालेल किंवा दिवसभर भिजत ठेवून रात्री वाटलं तरी चालेल. आता ही डाळ मी बिना पाणी घालता छान अशी घट्टसर वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक अशी वाटलेली आहे. आता ही डाळ मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये मी आता तांदूळ घालते. इथे मी तांदूळसुद्धा आता हे वाटून घेते. हे सुद्धा मी थोडंसं अगदी पाणी घालून बारीकसर वाटून घेते. इथे डाळ आणि तांदूळ हे मी एकत्रच आता मिक्स करून घेते. एक मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण हे बॅटर नंतर जास्त होतं, त्यामुळे मी मोठंच भांडं घेतलेलं आहे. नंतर मी 1 वाटी पोहे जे दाखवले होते अगोदर, ते पोहे मी इथं धुवून स्वच्छ ह्या तांदळामध्येच मिक्स केलेले आहेत आणि वाटून घेतलेले आहेत. हे सर्व पीठ आता मी वाटून घेतलेलं आहे आणि हे सर्व पीठ आता मिक्स करून घेते, कारण उडदाची डाळ आपण अगोदर वाटली आहे त्यामुळे ती खाली तळाला आहे आणि हे तांदूळ वरती असल्यामुळे हे दोन्ही आता बॅटर मी मिक्स करून घेते. हे छानसर असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आणि डाळ छान मिक्स झालेले आहे. आता हे डोशाचं बॅटर मी रात्रभर झाकून ठेवते, म्हणजे छान असं आंबलं जाईल.
आता इथे मी डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याच्या भाजीची तयारी करून घेते. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथं तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरेची फोडणी दिली. नंतर हिंग घातला, थोडासा कढीपत्ता घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. आता इथे हा कांदा लालसर होईपर्यंत थोडा मी परतून घेते. इथे कांदा आता थोडासा लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणचं वाटण केलेलं आहे ते घातलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा हळद घातली, थोडंसं परतून घेतलं. आणि इथे मी बॉईल करून बटाटे ठेवलेले आहेत. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे मी बॉईल करून थंड करून चिरून घेतलेले आहेत. हे बटाटे जी मी बनवलेली फोडणी आहे त्यामध्ये मी मिक्स करून घेते आणि चवीनुसार मीठ घालते. परत हे परतून घेते, म्हणजे मीठ सर्वत्र या भाजीला लागेल. वरून भरपूर अशी मी कोथिंबीर घालते आणि ही भाजी मी आता छानपैकी अशी परतून घेते आणि 2 मिनिटे ह्या भाजीला मी वाफ देते, म्हणजे छानपैकी ही भाजी बनवून तयार होईल. आता इथे ही छान अशी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी खोबऱ्याच्या चटणीची तयारी करते. इथे मी खोबऱ्याच्या चटणीसाठी थोडासा तडका बनवते. इथे तडका पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी जिरे टाकते. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये मी हिंग टाकते. हिंग हा पोटाला छान असतो म्हणून मी फोडणीला हिंग टाकते. नंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. हा कढीपत्तासुद्धा तेलामध्ये थोडासा परतून घेते. इथे हा खोबऱ्याच्या चटणीमध्ये घालण्यासाठी आता हा तडका बनवून तयार झालेला आहे. आणि इथे मी ही खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. ह्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी डाळी घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे आणि हे मी मिक्सरला छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. अशी ही मी खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे. ह्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये मी हा वरून तडका घालते, म्हणजे ही खोबऱ्याची चटणी एकदम छान लागते चवीला. आता इथे ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता इथे हे रात्री जे आपण वाटून ठेवलेलं डोस्याचं बॅटर आहे हे सुद्धा आता छान फुललेलं आहे. अगदी अर्ध पातेलं होतं ते छान असं फुलून वरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असं आंबलेलं आहे हे पीठ. आता हे सर्व पीठ मी मिक्स करून घेते. हे पीठ मी हळूवार मिक्स करते, जास्त ही जोराचं असं मिक्स नाही करायचं.
आता ह्या सर्व पिठामधलं जेवढं मला लागेल तेवढंच पीठ मी साईडला काढून घेते. इथे मी एका बाउलमध्ये हे थोडं मला जेवढं हवं आहे तेवढंच पीठ काढून घेते. बाकी राहिलेलं पीठ मी हे असंच झाकून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. हे 2-3 दिवस तुम्ही पीठ वापरू शकता. आता इथे मी जे काढलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं लागेल तर पाणी घाला. मला इथं थोडंसं पाणी लागेल कारण हे घट्ट झालेलं आहे. जर नाही लागलं तरी तुम्ही नाही पाणी घातलं तरी चालेल. आता हे मीठ घातलेलं आहे, हे सर्व मीठ मी मिक्स करून घेते. चला मग आता डोशाचं पीठ छान बनून तयार झालेलं आहे. आता डोसे बनवायला घेऊ. इथे डोसे बनवण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे आणि तो मी गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम मिडियमच ठेवलेली आहे. इथे मी तव्यावरती टाकण्यासाठी मिठाचं पाणी तो घेतलेलं आहे आणि ते पाणी मी थोडंसं तव्यावरती टाकलं, कारण तवा थोडा जास्त गरम असेल तर त्यासाठी त्याच्यामध्ये ते पाणी शिंपडायचं. तुम्ही नाही शिंपडलं तरी चालेल. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये असं पीठ घातलं आणि हा छान असा डोसा पसरवून घेतला. हा एकसारखा असा सर्वत्र असा पसरवून घेतला. मी वरून ह्या डोशाला आता तेल घातलं. डोसा पसरवते वेळेस मी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली होती. आता मी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि या फुल फ्लेमवरती मी आता हा डोसा भाजून घेते. इथे छान असा डोसा लालसर होत आलेला आहे आणि छान याच्या कडा पण सुटलेल्या आहेत. आता हा डोसा मी असा काढून घेतलेला आहे. छान असा राऊंड शेपमध्ये निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेला आहे. एकदम हॉटेलमधल्या आपण डोसा खातो तसाच बनवलेला आहे. आता मी हा डोसा एका डिशमध्ये काढून घेते. आता त्याच तव्यामध्ये मी दुसरा अजून एक डोसा बनवून घेते. आता गॅसची फ्लेम मी एकदम लो केलेली आहे. थोडासा 1 मिनिट तवा तुम्ही थंड करून घ्या, म्हणजे छान डोसा पसरला जातो. आणि इथे मी हा दुसरा डोसासुद्धा छान असा पसरवून घेतलेला आहे. इथे मी तुम्हाला एक टिप सांगते, जेव्हा तुम्ही डोसा बनवाल तेव्हा जर गॅसची फ्लेम फुल असेल आणि तवा एकदम कडकडीत गरम असेल तर तुमचा डोसा पसरला जाणार नाही, कारण ते पीठ तिथंच शिजलं जातं, त्यामुळे ते पसरलं जात नाही. म्हणून जेव्हा तुम्ही डोसा पसरवता तेव्हा गॅसची फ्लेम एकदम मीडियम असू दे किंवा बंद करून तुम्ही तवा थोडासा थंड करूनच डोसा पसरवून घ्या. ही एकदम महत्त्वाची टीप आहे. इथे हे असे छानसर डोसे बनवून तयार झालेले आहेत. डोसे बनवायचे म्हटले तर अगदी 2 दिवस याची तयारी असतेच. आदल्या दिवशी हे तांदूळ आणि डाळ भिजत घालायचं असतं, त्यानंतर ते वाटायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी हे बनवायचे असतात. त्यामुळे आपले 2 दिवस त्याच्यामध्ये जातात. पण आपण जर हे स्वतः बनवून खाल्लं तर अगदी पोटभर घरचेसुद्धा खाऊ शकतात. हॉटेलमध्ये आपण 2च डोसे मागवतो किंवा 1 डोसा मागवतो, पण आपण घरी जर बनवले तर अगदी पोटभर डोसे तुम्ही खाऊ शकता आणि घरच्यांनाही खाऊ घालू शकता. त्यामुळे ते रेशनच्या तांदळापासून सुद्धा खूप छान डोसे बनवून तयार होतात.
मुलं किंवा घरातली माणसं रोज रोज भाजी चपाती खाऊन जर कंटाळे असतील तर तुम्ही एक दिवस असा त्रास घेऊन जर डोसे बनवले तर घरचे अगदी आवडीने खातील. इथे तुम्ही पाहू शकता हे डोसे बनवून तयार झालेले आहेत आणि हे सुद्धा रेशनच्या तांदळापासून बनलेले आहेत आणि हे एकदम हॉटेलमध्ये जसे बनतात तसेच एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. सोबतच मी खोबऱ्याची चटणी घेतलेली आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. तुम्ही इथे सांबारसुद्धा बनवू शकता. मग कशी वाटली तुम्हाला डोश्याची रेसिपी? नक्की माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त राहा.